आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद पडणार म्हणून विरोधक गैरसमज पसरवत आहेत. परंतु ही योजना कधीही बंद पडणार नाही. भाजपने नेहमीच महिलांना उच्च स्थान दिले आहे. भाजपची सत्ता असलेल्या गोवा सरकारने सलग बारा वर्षे ही योजना राबविली आहे. महाराष्ट्रातील योजना कायम सुरू राहील, त्यासाठी लाडक्या बहिणीने लाडका देवा भाऊ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मतदानाच्या माध्यमातून साथ देऊन आभार मानावेत. तसेच जिल्ह्यातील तिन्ही आमदार निवडून आणण्याचा निर्धार करूया, असे प्रतिपादन भाजप महिला मोर्चा राज्य प्रभारी सुलोचना सावंत यांनी लाडकी बहीण महिला मेळाव्यात केले. यावेळी अंगणवाडी सेविकांचा सत्कारही करण्यात आला. Live मराठीसाठी सिंधुदुर्गहून गुरु दळवी.